जय शिवराय माझा आणि माझ्या विभक्त पत्नी सौ संजना जाधव आमदार आणि त्यांचा मुलगा आदित्यवर्धन आता त्यांचाच महावर राहील का तेच खरं आहे आता यांचा माझा कुठलाही संबंध उरलेला नसल्यामुळे कृपा करून त्यांना माझ्याशी जोडू नका आणि मला त्यांच्याशी जोडू नका मी तर इथपर्यंत म्हणेन की जर मृत्यू आला मला तर यांनी अंतिम संस्कार माझ्या घेऊ नये सगळंच हडप केल्याच्या नंतर आता काय उरलंय आणि कशाबद्दल तो तोडचा प्रेपणा चालला आहे म्हणून मी एवढंच सांगेन की कोणालाही हा गैरसमज नको की दादांचे बिलकुल नाहीत माझे नाहीत आणि मी त्यांचं नाही जे काही झालंय पुष्कळ झाले आता मला त्यांच्यात जायचं नाही आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही पण माझ्यात येऊ नका मी माझं माझं शांतपणे माझं जीवन जाईन आणि समाजकारणात मी अग्रेसर राहणारच आहे कारण ते माझ्या रक्तात आहे समाजसेवा रक्तात आहे ते मी करतच राहणार राजकारणात नाही राजकारणात कोणाला काय करायचं आहे कुठल्या पक्षात जायचं तेच ठरवावं माझं कुठलंही काही म्हणणं नाही आहे पण यांचा माझा संबंध नाही एवढं मात्र मी निश्चित सांगेन बस एवढे झालं तेवढं